Preview.
पवित्र श्रावण महिन्यानिमित्त लीलामृत ग्रंथाचे सामुदायिक पारायण संपन्न. ग्रामपंचायत सदस्य संतोष नागोठाणेकर यांच्या निवासस्थानी मनोभावे पूजन. नागोठाणे रोशन पत्की. पवित्र श्रावण महिना सुरू असल्याने येथील ग्रामपंचायत सदस्य संतोष नागोठाणेकर यांच्या कुंभाराळी निवासस्थानी शुक्रवार दिनांक 8 ऑगस्ट रोजी सकाळी 8 ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत रामानंदाचार्य संप्रदाय अंतर्गत नागोठणे सेवा केंद्राचे गुरु आज्ञेचे पालन करून नागोठणे विभागाने श्री लीलामृत ग्रंथाचे सामुदायिक पारायण आयोजन करण्यात आले होते. यावेळी पारायण पूर्ण ग्रंथाचे होते, तसेच 3 खंड म्हणजे 21 अध्याय असे त्याचे स्वरूप होते. या कार्यक्रमावेळी सर्व गुरुबंधू भगिनींनी उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवली असे ग्रामपंचायत सदस्य संतोष नागोठाणेकर यांनी सांगितले. तसेच या सामूहिक पारायणामुळे वाचनाचे व ऐकण्याचे पुण्य सर्वांनी आपल्या पदरात पाडून घेतले असेही ते पुढे म्हणाले. या कार्यक्रमासमयी संतोष नागोठाणेकर यांचे वडील रमेश नागोठाणेकर, लहान बंधू रुपेश नागोठाणेकर, त्यांच्या पत्नी सौ संज्योती नागोठाणेकर, सेवा केंद्र अध्यक्ष कविता कृष्णा बावकर, जिल्हा पालखी प्रमुख रमेश पारंगे, तालुका कॅप्टन रमेश धर्मा पारंगे, अनिता जवके, जिल्हा सचिव प्रदीप मडबी, तुळशीराम मेंगाळ, कुंदा भोईर, अनिता चौगले, मोहन नागोठाणेकर, सुनील लाड आणि वाचनकर्ते प्रमोद चौगले, राजेंद्र जोशी, अरुण चौगले, दर्शना डाकी, मनीषा डाकी, गीता गोळे, सुवर्णा म्हात्रे, मनोहर पालांडे, सुरेश डाकी, सर्व भक्तगण तसेच कुंभाराळी ग्रामस्थ उपस्थित होते. कार्यक्रमासमयी दुपारच्या वेळात सर्व भक्तगणांना फराळाची व्यवस्था करण्यात आली होती. तर संध्याकाळी पारायण संपल्यानंतर महाआरती घेण्यात आली. त्यानंतर सर्व भक्तगणांनी महाप्रसादाचा लाभ घेतला व कार्यक्रमाची सांगता करण्यात आली.